नमस्कार. आता अर्जुन हा पोलीस स्टेशनला आलेला असतो आणि तो पोलिसांना सांगतो, मला माझ्या बायकोला भेटायचं आहे. पोलीस काही अर्जुनला सायलीला भेटू देत नाही. तेव्हा चैतन्य येतो आणि चैतन्य म्हणतो, अर्जुन आपण आधी पुरावे गोळा करूया आणि सायली वहिनीला निर्दोषच तिथून सोडूया. आता अर्जुनला तो समजावत असतो आणि अर्जुन आणि चैतन्य पुरावे गोळा करत असतात. आता त्यांना कळतं की एक छोटा मुलगा हा त्या समोरच्या बाईने बघितला असणार, म्हणून ते तिला विचारायला येतात आणि तिला विचारतात की काल इथे जे काही घडलं त्याबद्दल तुम्हाला काही माहीत आहे का? तेव्हा ती बाई घाबरते. तेव्हा ती बाई अर्जुनला विचारते, तुम्ही पोलीस आहात का? अर्जुन म्हणतो, आम्ही पोलीस नाही, पण आम्ही तुमची ही ज्यूसची गाडी बंद करू शकतो. काय आहे ते खरं खरं सांगा. तेव्हा ती बाई म्हणते, मी खरं सांगते, पण प्लीज माझी गाडी बंद करू नका, माझ्या पोटावर पाय आणू नका साहेब. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, जर तुम्ही खरं सांगितलं तर आम्ही काही नाही करणार. तेव्हा ती बाई म्हणते, अहो तो मुलगा ना माझ्याकडेच आहे. तेव्हा अर्जुन चैतन्याला धक्का बसतो. ते म्हणतात, काय? तेव्हा ती बाई म्हणते, हो, काल दोन गुंड आले होते आणि मला म्हणाले हा मुलगा तुझ्याकडेच ठेव, नाहीतर जर कुणाला सांगितलंस आणि आरडाओरडा केलास तर आम्ही तुझा कोथळा बाहेर काढू. ते ऐकून अर्जुन चैतन्याला धक्का बसतो. ते म्हणतात, कोण होते ते गुंड, तुम्ही त्यांना ओळखू शकता का? तेव्हा ती बाई म्हणते, हो, मी त्यांना नक्कीच ओळखू शकते, माझ्या चांगलेच डोळ्यासमोर आहेत ते. आणि तेवढ्यात तिचा नवरा त्या मुलाला घेऊन येतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, हा मुलगा आहे का तो? म्हणजे या मुलाला तुमच्याकडे ठेवून माझ्या बायकोवर किडनॅपिंगचा आळ आला आहे. हे सगळं कुणी केलं ना मला शोधून काढायला हवं. अर्जुन म्हणतो चैतन्याला, स्केच आर्टिस्ट बोलव. मग चैतन्य स्केच आर्टिस्ट बोलवतो आणि ती बाई त्यांचं वर्णन सांगते. त्याप्रमाणे त्या दोघांचा चेहरा तयार होतो. तो पोलिसांना नेऊन देतो. आता पोलीस त्या माणसांचा शोध घेतात. आता ते दोघंही गुंड सापडतात. ते गुंड हे दुसरं तिसरं कोणी नसून ती महिपतची माणसं असतात. आता त्या दोघांना ताब्यात घेतल्यावर पोलीस थर्ड डिग्री देतात आणि त्यांना चांगलं चोप चोप चोपतात. तेव्हा ते प्रियाचं नाव घेतात. महिपतने सांगितलेलं असतं, जर पकडला गेला तर प्रियाचं नाव घ्यायचं, आणि ते प्रियाचं नाव घेतात. आता अर्जुनला पोलीस फोन करून सांगतात की त्यांनी प्रियाचं नाव घेतलं आहे. ते ऐकून अर्जुनला धक्का बसतो. अर्जुन घरात येतो आणि प्रियाला फरफटत पोलीस स्टेशनला घेऊन येतो आणि म्हणतो, साक्ष दे, जे काही खरं असेल ते सांग, मला आत्ताच्या आत्ता माझ्या बायकोला निर्दोष सोडवायचं आहे. आता प्रिया घाबरते. प्रियाला माहीत असतं महिपत आणि प्रियाचा हा डाव असतो. प्रिया आता घाबरून सगळं सत्य पोलिसांना सांगते. आता पोलीस सायलीला सोडवतात, पण प्रियाला मात्र ताब्यात घेतात. आता अश्विनसुद्धा आलेला असतो. अश्विनला प्रियाचा राग येतो. पोलीस स्टेशनमध्येच अश्विन हा प्रियाचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, लाज नाही वाटली तुला असं वागताना? अगं खोटा आळ आणलास तू सायलीवर, असं का केलंस? त्या छोट्या मुलाला दुसऱ्याच बाईकडे दिलंस आणि सायलीवर खोटा आळ आणलास का? कशासाठी असं वागतेस? आणि काल मधुभाऊंना तोंड वर करून बोलत होतीस की वेळीच जर तिला फटके दिले असते तर तिने आज हे मोठं पाऊल उचललं नसतं. ते फटके ना तुला द्यायला पाहिजे होते, तुझ्यावर चांगले संस्कार करायला पाहिजे. त्यांनी बिचाऱ्यांनी संस्कार केले पण तुला ते घेता आले नाहीत.
अगं जर तुला वेळीच त्यांनी आवरलं असतं ना तर तू आज एवढी मोठी कटकारस्थानं केलीच नसतेस. मला लाज वाटते तुला माझी बायको म्हणून घ्यायला. चल दादा, असं म्हणून तो अर्जुनला सायली, चैतन्य सर्व तिथून निघून जातात. आता प्रिया एकटीच पडलेली असते. प्रिया महिपतला फोनवर फोन लावत असते, पण महिपत काही फोन उचलत नसतो, कारण महिपतच्या माणसाने आधीच सांगितलेलं असतं की आम्ही पकडले गेलो आहोत आणि आम्ही प्रियाचं नाव सांगितलं आहे. महिपत म्हणतो, आता ही मदतीसाठी फोन करत असणार, मर तिथे एकटीच, मी काही तुला मदत करायला येणार नाही, तू तर तशी माझी काहीच कामाची नाही आहेस, असं महिपत हसत बोलत असतो. प्रिया मात्र एकटी पडलेली असते आणि ती रडत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.